कुठं आहे?
चिऱ्यामध्ये हा चिऱ्याने
कशात आहे?
हा इकडून इकडून मग
हा बघ इथं साप याला घे साईडला.
दिसतोय दिसतोय का?
हे बाजूला
दिसतोय पण हा बघा इकडे तो बघा दिसला, असं चामडं दिसतंय बघा त्याचं.
पाठीवर
हे हा हो डुरके आहे, जा पकड, सोडू नको.
कुठं आहे?
हो तिथं दिसत पण नाही बघ कसा लपलाय. मानेर हुक ठेव, पटकन ठेवा, अशी नको ठेव, नीट ठेव.
ए ए बाजूला हो, तू तिथं थांबू नको.
हा बरोबर आहे.
हे बाबू बाजूला.
घे पकड, हो पकड,
मान पकडू.
दगड दगड उचल, उकळ दगड उचल ती.
हे पकड पकड. अरे जायला.
मानच आतमध्ये होती वाटतं, मानच बाहेर होती.
अरे कुठे गेला कुठे गेला?
अरे तू पण लगेच सोडलास.
अरे ती जाम लोड पडला मानले ना.
इकडे पण केलेला आहे.
हाय हाय चावू दे.
भेटला काय?
हाय हाय चॉकलेट आहे.
केवढा होता बघ.
थांबा, मला फोटो काढू द्या. दादा चावतो.
चावतो पण चावला नाही,
चावला नाही ना? आता सोडतील त्याला.
काय खाल्ला नाही का? नाही
हे बघ गुड्डू.
मला ते फोटो काढू दे मग.
होता आतमध्ये. पकड शेपटी पकड.
हा विषारी नाही
हा विषारी ना?
नंतर हात टाकलाय.
मग पिल्ल बिल्ल खात असेल ना, मग त्यालाच मग
हो, हा बिनविषारी साप, याला विष नसतो.
नाही बोलत नाग आहे नाग आहे, काला काला पाण्या बोलतोय.
तो बघ कसला हे करतोय.
बारीक आहे एकदम, छोटा आहे.
ही अशीच एवढीच साईज असते त्यांची, जास्त मोठा नसतो.
एवढी साईज असं आहे
तीन साडेतीन फूट.
जास्तीत जास्त.
हम्म.
त्या अल्पाला आणखीन घाबरवलं, नाग आहे नाग आहे बोलल्यावर नागाला हात लाव.
तसाच वाटलं तर आधी.
अरे तो दिसतच नव्हता त्या ह्याच्यात, कुठं आहे कुठं आहे बोललो.
बरणी भरून देता.
बरं हात टाकलास तू डायरेक्ट कॅमेरामध्ये दिसला का तुला?
हा हा कॅमेऱ्यामध्ये दिसला हाय बोललो. चावला तर चावलं बोललो.
मग चावला काय करतो? इंजेक्शन घ्यायचं
काल त्याने आतू.
इंजेक्शन इंजेक्शन हा काय विषारी नाही ना,
नाही, जरी दुसरा असेल तर.
दुसरा असा हात नाही टाकू शकत.
नाही बरं राहणार काय? काय टाकणार?
राहील राहील.
न्या.
आता काय लोणचा घालायचा आता? लोणचा घाला, मीठ टाकायली.
नाही तर तिकडे जाऊन सोडते.
माझ्या याद आले. हो, याद आले. ना ना ना.
ओ
नाही
ठेव तिथेच, काट्यात टाकला तिला.
ही पॉइंट वाली आहे बॅटरी.
जे व्हिडिओ बनव फक्त, मला हाफ पॅन्टवर नको घेऊ.
खाली उतरला बघ, खाली उतरला. खाली खाली खाली. दरवाजा बंद करा, बंद भाई.
हे दाखव दाखव, तू इकडे दाखव.
पिंजऱ्याच्या खाली येतो बॉक्स मध्ये बहुतेक. आई सगळी बॉक्स मध्ये ना.
पण त्याला पिरवड झाला, पिरवड बोलणार पले ना.
नाही, आता टेन्शन नाही.
बॉक्स मध्ये शिरलाय तो. इकडं पाडतेस तू, इकडं बाहेर काढतेस त्याला बाबा. ए
कुठे बघू दे.
कसं काढशील त्याला?
अगं
आतमध्ये काय, बॉक्स मध्ये काय?
बॉक्स मध्ये काय माहिती, खाली काय नाही.
खाली पॅक आहे. काम करतेस, बाहेर घेतेस काय? वरण दाबून, वरण दाब.
पिशवी
थांब भाई, दरवाजा खोला.
आतमध्ये झालेलं बॉक्स नको बाहेर नको पडून देऊ.
बॉक्स मधनं कुठे रे?
त्या बॉक्स मधून न्यायचा तर बाहेर यायचा पटकन, चावाय व्हायचा.
हो, तोच ना, तेव्हा कार त्याला पहिले बाहेर कार
पलटी मार इकडनं,
बाबू त्याला
तिकडेच घे, गाडीमध्ये शिरल. वैभव,
बघ, पलेल ना, पलेल ना, पलेल धर.
वैभव
धर. अच्छा.
नाही.
नाग आहे, नाग.
हो,
हो हो हो.
हो,
अरे बापरे, असं असते ना.
त्याच्या लागला बा. बघ वैभव,
अरे
कुठं नाही, तो हे आहे.
धरला नाही हो तिचा.
हे बरणी जा, बरणी.
ए तोच आहे नागूस आहे.
हो, नाग आहे,
हो, मग तो पण चावते कोंबड्यांना.
अरे हो, ते सगळं दिलं.
असं नाही, थांब त्याला धर, थांब.
गरम आहे तो.
हम्म. स्पेक बघ त्याच्या खाली पण आहे.
हम्म हो, डबल आहे त्याला.
आपल्याला काय?
पॉईंट खाली पण आहे. ती राहू दे व्हिडिओ माझी मला नाही आधीच.
हम्म?